आटपाडी तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीचा विवाह ठरला होता. शनिवारी गावदेवाच्या कार्यक्रमासाठी वधूची दणक्यात मिरवणूक निघाली होती. बालविवाहाची कुणकुण लागताच चाइल्ड लाईन टीम पोहोचली. मिरवणूक थांबवून अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत बालविवाह रोखला. आणि याबाबत अधिक माहिती अशी की अल्पवयीन मुलगी आणि मुलगा दोघेही आटपाडी तालुक्यातील आहेत. त्यांचा आज रविवार दिनांक चौदा जुलै रोजी विवाह निश्चित केला होता. शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी दहा अठ्ठ्याण्णव या हेल्पलाईन क्रमांकावर बालविवाह होणार असल्याची माहिती चाइल्ड लाईन टीमला मिळाली आणि या घटनेची माहिती बालकल्याण समिती, बाल संरक्षण अधिकारी यांना देण्यात आली. त्यांच्या आदेशाने चाइल्ड लाईन टीम आणि आटपाडी पोलिसांचे पथक मुलीच्या गावात पोहोचले. यावेळी लग्नाच्या आधी गावदेवाचा कार्यक्रम सुरू होता. अल्पवयीन मुलीची रथात बसून डॉल्बी लावून मिरवणूक सुरू होती. चाइल्ड लाईन टीम आणि पोलिसांनी ही मिरवणूक रोखली. मुलगी अल्पवयीन असून बालविवाह कायद्यानं गुन्हा असल्याचं पालकांना पटवून देण्यात आलं. त्यानंतर अल्पवयीन मुलीला ताब्यात घेऊन बालगृहात दाखल करण्यात आलं. त्यामुळे रविवारी होणारा बालविवाह रोखण्यात यश आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.